केंद्र शासनाच्या सर्वांसाठी घरे या धोरणानुसार तत्कालीन फडणवीस सरकारने 2018 रोजी शासकीय जमिनीवर अतिक्रमणे नियमानुकूल करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार सर्व शासकीय जमिनीवरील अतिक्रमणधारकांना नियमानुकूल करून पीआर कार्ड देण्यात यावे या प्रमुख मागणीला घेऊन भारतीय जनता पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय प्रवेशद्वारासमोर निदर्शने केली. केंद्र शासनाने घरे सर्वांसाठी हे धोरण जाहीर करून पंतप्रधान आवास योजना सुरू केली. दरम्यान शासकीय जमिनीवर अतिक्रमण केलेल्यांना या धोरणाचा लाभ घेता येत नसल्याचे नियम आहे. त्यामुळे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारने 2018 रोजी निर्णय घेतला. यामध्ये 2011 पूर्वीच्या झोपडपट्टीतील रहिवाशांचे शासकीय जमिनीवर अतिक्रमण नियमानुकूल करण्यात यावे. यामध्ये सर्वे करण्याची जबाबदारी मनपाकडे देण्यात आली. अमरावती महानगरपालिकेने चांगले काम केले आहे. यात 107 पैकी 69 झोपडपट्ट्यांचा सर्वे झाला, 38 झोपडपट्ट्यांचा सर्वे होणे बाकी आहे. तसेच आतापर्यंत ज्या झोपडपट्ट्यांचा सर्वे झाला त्यातील अनेक लाभार्थ्यांकडे कागदपत्रे अथवा सर्वे करताना भेट झाली नाही, त्यामुळे या लाभार्थ्यांना अपात्र ठरविण्यात आले. त्याची योग्य कागदपत्रे जमा करून पात्र होण्याची संधी द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
या देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2022पर्यंत सर्वांसाठी घरे हा उपक्रम सुरू केला होता. अमरावतीमध्ये अमरावती महानगरपालिकेच्या वतीने ही उपक्रम आम्ही यशस्वीरित्या राबवला आहे. त्यामधले ज्या झोपडपट्टी धारकांना पीआर कार्ड नसल्यामुळे या योजनेचा ते फायदा घेऊ शकत नाही आहे. या संदर्भाचे प्रस्ताव कलेक्टर साहेबांकडे येऊन गेले 6 महिने झाले, त्या संदर्भात कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही आहे. म्हणून आजच्या या निदर्शनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला इशारा देत आहे की या प्रकरणी आपण लवकरात लवकर निकाल काढला नाही तर तीव्र आंदोलन या अमरावती शहरामध्ये उभं राहिल्याशिवाय राहणार नाही.
सर्व शासकीय जमिनीवरील अतिक्रमणधारकांना नियमानुकूल करून पीआर कार्ड देण्यात यावे, तसेच 107 झोपडपट्ट्यांचा सर्वे पूर्ण करावा अशी देखील मागणी यावेळी करण्यात आली.
माननीय आपले अध्यक्ष किरण भाऊ मांडतील, पण पीआर कार्डच्या संदर्भात मला या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं सांगायचं आहे की मुळातच हा विषय महानगरपालिकेने ज्यावेळी राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं राज्य होतं त्यावेळी महानगरपालिकेकडे ही जबाबदारी त्यावेळच्या कलेक्टरने दिली होती आणि आम्ही प्रपोजल पाठवला, आम्ही प्रस्ताव पाठवला. पण जेव्हा सरकार बदललं त्यावेळी राज्य शासनाच्या अंतर्गत येणारे जेवढे विभाग आहे, मग ते सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, मग ते वीज वितरण कंपनी MSCB असेल किंवा ते भूमी अभिलेख असेल किंवा SDO असेल किंवा तहसीलदार असेल, यांच्याकडे 14-14 महिने, 24-24 महिने हे प्रकरण प्रलंबित होतं.
हे असे कसे प्रलंबित राहतात? म्हणजे ज्यावेळी देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळी महिनाभरामध्ये या सगळ्या प्रस्तावाचं निकाली निघत होते. 10 झोपडपट्ट्यांना आम्ही पीआर कार्ड दिले. त्यानंतर हे काम पूर्ण ठप्प झालं, कारण की राज्य शासनाने हे सांगितलं आहे की हे प्रस्ताव मंजूर करू नका. आणि मग मी महानगरपालिकेत मिटिंग घेतली, बैठक घेतली आणि आम्ही कलेक्टरला पत्र दिलं. माननीय अध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये सांगितलं की एक वेगळी खिडकी करा. या कलेक्टरनी ऐकलं नाही, कारण की पालकमंत्र्यांचे स्पष्ट आदेश होते करू नका, कारण की हे माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींची ही जी स्कीम आहे, ही स्कीम त्यांच्या दृष्टीने ड्रीम प्रोजेक्ट आहे, ह्या जनतेच्या दृष्टीने दिलेला ड्रीम प्रोजेक्ट आहे, पण त्यांना हा चालला नाही. आणि मला याच्याही पुढे जाऊन सांगावं असं वाटतं, इतकं भयंकर आहे जे आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की बडनेरा मतदारसंघातल्या 9 झोपडपट्ट्या आणि अमरावती मतदारसंघातल्या 6 झोपडपट्ट्या अतिशय स्पष्टपणे त्यांनी सांगितलंय की याच्यावर वेगवेगळ्या विभागाचं आरक्षण आहे. काही ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचं आहे, काही ठिकाणी MSCBचं आहे, काही ठिकाणी स्मशानभूमीचं आहे. पण गेल्या 20 वर्ष झाले जनता त्या ठिकाणी राहते, तुम्ही त्याला काढू शकता? आणि मग काढू जर शकत नसेल तर त्या 15 झोपडपट्टी धारकांना पीआर कार्ड देण्याच्या संदर्भातली प्रक्रिया सुरू करा.
तसेच शासकीय मेडिकल कॉलेजचा प्रश्न तात्काळ निकाली काढावा, 2000 घरांचा प्रस्ताव तात्काळ मंजूर करावा, सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये किडनी ट्रान्सप्लांटचे बंद पडलेल्या शस्त्रक्रिया सुरू कराव्या, या प्रमुख मागण्यांना घेऊन भारतीय जनता पक्ष शहरच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात निदर्शने केली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले.
जे प्रस्ताव प्रलंबित आहे ते ताबडतोब मान्य झाले पाहिजे. दुसरी मागणी आहे की अनेक वर्षापासून आमचं आंदोलन चालू आहे, शासकीय मेडिकल कॉलेज अमरावतीला स्थापन झालं पाहिजे. बजेटमध्ये निधी घोषित करा, 15 डिसेंबरच्या आधी IMAला अर्ज करा आणि डीनची नियुक्ती करा. तिसरी आमची मागणी आहे की 2000 घरांचा पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत जो प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे 2 वर्षापासून मनपाचा, तो त्वरित मंजूर करा. आणि चौथी मागणी आहे की जे किडनीचे ट्रान्सप्लांटचे ऑपरेशन सुपर स्पेशालिटी बंद पडलेले आहेत ते पुनश्च चालू करा. या 4 मागण्यासाठी आज आम्ही निदर्शनं करतोय आणि हे जर मागण्या आमच्या मान्य नाही झाल्या तर या नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी आम्ही प्रचंड मोर्चा काढणार आहोत, एवढं या ठिकाणी मी सांगतो.
निवेदन देतेवेळी शहराध्यक्ष किरण पातुरकर, जयंत डेहनकर, महापौर चेतन गावंडे, तुषार भारतीय, शिवराय कुलकर्णी, डॉक्टर नितीन धांडे, गजानन देशमुख आदींसह भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.